देवी म्हणजेच महादेवाची बहीण त्या ठिकाणी निर्माण केली. कारण निर्माता आणि दिग्दर्शक कोण आहे? आपल्या जे जीवनात हे जे चाललंय, पिक्चरच्या खाली येतं नियम आणि अटी लागू. जन्म कोणाच्या हातात आहे? मृत्यू कोणाच्या हातात आहे? जन्म मृत्यूच्या सोहळ्या आलिया धनंजया ना म्हणू नये जयापरी. महादेव जर एखाद्याच्या अंतकरणामध्ये विराजमान व्हायला लागले, ती ज्योत जर पेटायला लागली, तो संचार जर नाचायला लागला, तांडव करायला लागला, नाही म्हणता येतंय का? धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. त्यामुळं हात दिले पण हातामध्ये काही दिलं नाही. आणि आपण उगाचच ओझं घेऊन पळतोय. अयोध्येला जर ट्रेनने आपण निघालो, अयोध्येला या ठिकाणावर जर बसलं तर उद्या आपण दुपारपर्यंत पोहोचू. मग आपल्याला तर लवकर जायचंय, तर त्या ट्रेनमध्ये आपण जर पळायला लागलो तर कसं वाटतंय? शिव भोळा चक्रवर्ती, ही पृथ्वीच त्या चक्राप्रमाणे फिरती आणि तो फिरवणारा मालक या ठिकाणी साक्षात विराजमान आहे. मग महादेवाने ती बहीण निर्माण केली, ती कशी होती हो? महादेवाच्या स्वरूपासारखी. जटाटवी गलज्ज्वल प्रवाह पाविदस्थले गलेव लंब लंबितां भुजंग तुंग मालिका डमड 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 निनाद गोत्त मर्वयम चकार चंड तांडव तनोतुनो शिव. अहो शिवासारखीच बहीण आहे. कारण कोण आहेत महाराज? अर्धनारी नटेश्वर, आकार उकार आणि मकार तिन्ही लोक ज्यांच्या हातात आहेत. आणि इथं जी महाराजांची मूर्ती ती तीन आकड्यात विराजमान आहे, तीन लिंग आहेत या ठिकाणी. सर्वसामान्य नजरेमध्ये आपल्याला महाराजांचं एकच एकच तत्व दिसतंय, कारण तीन तर तत्व आपल्याला समजली तर आपल्याला ते सहन होऊ शकत नाहीत. कारण ते ते काय महाराजांचं त्रिशूळ आहे आणि ते आपल्याला सहन होणार नाही. मग ही सर्व प्रपंचामध्ये चालू असलेली घटना आणि महाराजांच्या समोर कोण आहे? अभंगाचं
आपण हरकांचे नंदीवर आरोहण ज्यांचे नंदीवरी.
आरोहण ज्याचे नंदीवरी. महाराजांचं वास्तव्य कुठे? नंदीच्या वशिंडामध्ये सूर्य आणि केतू ही नाडी आहे. सूर्य म्हणजे ज्योती आणि केतू म्हणजे मुलाग्र चक्र. संचार मुळापासून चालू होतो. तुम्ही आता कुठं बसलात?
सिंधुदुर्ग.
महाराजांच्या वरच्या भूमीवर. महाराज तुमच्यापेक्षा कुठे तळाला आहे.
आलते घरी बघा.
म्हणून वरती आपल्या गावामध्ये गादीवर बसत नाही, कारण महाराजांचं जर साधना करायची तर मूळ सापडलं पाहिजे.
फोटो कसली चॉकलेट? एक एक होय.
ओंकार ते मूळ सर्वांचे जाणावे. सगळ्यांचं मूळ काय? ओंकार आहे.
चलत नाही.
दक्षिण भारतामधले जे चित्रपट आहेत संकेत भाई, हे कसे स्टोरीमध्ये स्टोरी चालते. तर भावाची आणि बहिणीची स्टोरी कैलासामध्ये चालू आहे आणि आपल्या कुटुंबामध्ये जे चाललंय त्याचंही चिंतन आपल्याला करायचे, कारण अभंगाला 6 चरण आहेत. पहिलं चरण आता संपलं, आता दुसऱ्या चरणामध्ये आपण प्रवेश करतोय. त्रिशूल, डमरू, शंख आणि कपाल हे नक्की काय? राजस, तमस आणि सत्व हे काय 3 गुण आहेत. अवघेची त्रैलोक्य माऊली म्हणतात. मला सांगा, जो गुळूंच्या मध्ये संचार लागतो, माऊलीने एवढं त्याला जवळून कोणी पाहिले का? माझ्या मराठी बोलुकीची कौतुकी, परी अमृतातीही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. तो संचार जर एखाद्या भक्ताला जर तुम्ही विचारलात की बाबा रे तुला नक्की काय होतं, त्याला ते शब्द फुटत नाही. हे शब्द ब्रह्माशेष तेची मूर्ती सुवेश. ती मूर्ती जेव्हा आतमध्ये प्रगट होती ते शब्द कसे पाहिजेत? ब्रह्मासारखे. पण आपले शब्द कसे?